आपण करणार आहोत दीर्घ सूर्यनमस्कार. दीर्घ सूर्यनमस्कारासाठी मंत्र ओम राम ह्रीं ह्रूं
ओम राम ह्रीं ह्रूं
ह्रीं ह्रौं रः.
ह्रीं ह्रूं रः.
मित्र रवी सूर्यभानु खगपूषण हिरण्यगर्भ मरीचादित्य सवितृ अर्क भास्करेभ्यो नमो नमः.
मित्र रवी सूर्यभानु खगभूषण हिरण्यगर्भ मरीचादित्य सवितृ अर्क भास्करेभ्यो नमो नमः.
दीर्घ व आदर्श संस्कार. दोन्ही पाय जुडलेले, दोन्ही हात नमस्कार स्थिती. आसनाच्या पुढे उभं राहायचे. श्वास घे दोन्ही हातवर. एक हाताची नमस्कार स्थिती आहे. जास्तीत जास्त मागे झुकायचे. हाताचे दंड कानाला टच. हाताचे कोपर सरळ आहे. पाठीला जास्तीत जास्त वाक. श्वास सोडत पुढे झुकायचे. दोन. हाताचे तळवे पायाची शेजारी पूर्णपणे जमिनीला टेकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. पाय गुडघ्यात सरळ आहे, हात कोपऱ्यात सरळ आहे. Very good. डावा पाय जास्तीत जास्त मागे. तीन. डावा गुडघा जमीनला आहे. कमर जास्तीत जास्त खाली दाबायची आहे. अर्धभुजंग आसन स्थिती आहे. मान वर करायची आहे, कमर खाली दाबायची आहे. व्हेरी गुड. छान करतात सर्वजण. डावा गुडघा सरळ करायचा आहे, उजवा पाय मागे. चार. दोन्ही पाय जोडलेले, टाचा जोडलेले, अंगठे जोडलेले. कमर जास्त खाली नको, जास्त वर नको. दृष्टी समोर, ताट तिरकी अवस्था. खूप छान. वजन आपल्या दोन्ही पंजांवर आणि दोन्ही हातात तळव्यांवर आहे. अष्टांग स्थिती. गुडघे, छाती, कपाळ जमिनीला टेकवायची आहे. पाच. पोट जमिनीला टेकवायचं नाही आहे. पोट वर उचललेले, कमर वर उचललेलं आहे. आठ अंग टेकलेले, कपाळ, छाती, हाताचे तळवे, पायाची गुडघे, पायाची पंजे. म्हणून नाव आहे अष्टांग स्थिती. खूप छान. भुजंगासन करणार आहोत. कपाल छातीवर असल्याची हाताचे कोपर सरळ. सात. Very good. पायामध्ये अंतर नको, पाय जुडलेले. ही अतिशय महत्त्वाची स्टेप आहे. संपूर्ण चौदा सूर्यनमस्कारमध्ये शेवटचा जो हा सूर्यनमस्कार असतो याच्यामध्ये ही भुजंगासनाची स्थिती अतिशय महत्त्वाची आहे. कमरदुखीचे विकार नाहीसे होतात, खांद्याचे प्रॉब्लेम नाहीसे होतात, मांड्यांची चरबी कमी होते, लवचिकता वाढते, फ्लेक्झिबिलिटी वाढल्यामुळे आपली कार्यक्षमता सगळ्या कामांमध्ये खूप चांगली असते.
खूप छान सर्वांची आदर्श स्थिती आहे. भुजंगाप्रमाणे या शरीराची अवस्था आहे, म्हणून नाव आहे भुजंगासन. डोळे मिटलेले आहे, चेहरा प्रसन्न आहे, मन शांत आहे, संपूर्ण लक्ष श्वासावर केंद्रित आहे. मांड्या पूर्ण जमिनीला टेकवण्याचा प्रयत्न आहे. करणार पर्वतासन. सात. टाचा जमिनीला टेकवायचे. Very good. ज्याच्या टाचा टेकत नसेल ते दोन इंच पाय पुढे घ्या. टाचा टेकवण्याचा प्रयत्न करा. पाय गुडघ्यात सरळ, पायाच्या दिशेने शरीराला दाब द्या. पर्वताप्रमाणे शरीराची अवस्था आहे. नाव आहे पर्वतासन. उजवा पाय पुढे. हा, दोन्ही हाताच्या मध्यभागी पायाचा तळवा, दोन्ही हाताचे तळवे पायाची शेजारी. अवस्था रिपीट आलेली आहे. अर्धभुजंगासन स्थिती आहे. दुसरा पाय पुढे. नऊ. दोन्ही पाय जुडलेले. आता तळवे पूर्ण टेकवण्याचा प्रयत्न करा. काही जणांचे तळवे टेकतायत, काही जणांचे तळवे टेकत नाही आहे, काही जणांचे बोटं टेकतायत. श्वास घेत नमस्कार स्थिती. दहा. ही अवस्था रिपीट आली आहे. नाव आहे नाव आहे नमस्कार आसन. सावकाश दोन्ही हात खाली. खूप छान दीर्घ नमस्कार आपण सर्वांनी केलेला आहे. छान असं वातावरण या सिद्धार्थ लॉनला गेल्या तेरा वर्षापासून सकाळी सहा ते सात, सात ते आठ आणि नऊ, आठ ते नऊ असे तीन वर्ग सुरू आहेत. आणि सर्व साधक आठ ते नऊच्या सन योगा ग्रुपचे आहेत आणि नियमित योग साधना केल्यामुळे सर्वांची तब्येत चांगली आहे. सर्व निरोगी आणि आनंदी जीवन जगत आहेत. योग शिक्षक सुनील गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली हा वर्ग सुरू आहे. हरिओम. म्हणून सर्वांनी योग करावा, निरोगी आणि आनंदी जीवन जगावं, हा समाजासाठी संदेश. हरिओम. करो योग, रहो निरोग.